सांगलीचा जो महापूर आपल्याला आज दिसायला बघतो, तो आपल्याला माहिती आहे की महापुराची परिस्थिती तीन गोष्टींमुळे होते. एक तर नॅचरल कलामिटीमुळे, दुसरं जे आहे जॉग्राफिकल रिझन्समुळे आणि तिसरा जो आहे मॅनमेड. आता मॅनमेड म्हणजे काय? मनुष्याने निर्माण केलेला महापूर. हे कसं आपल्याला माहिती आहे की सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात 23 केटीवेर बंधारे, 22 ते 23 केटीवेर बंधारे आहेत. या केटीवेर बंधाऱ्याची जी उघडझाक होते ही पावसाळ्याच्या आधी करावीच लागते अधिकाऱ्यांना. त्या संदर्भात हे जे केटीवेर बंधाऱ्याचे सांगलीचे जे इन्चार्ज आहेत देवकर मॅडम, आम्ही यांना भेट घेतली. यांना भेट घेतल्यानंतर त्यांना सांगितलं की निसर्गानं तर आपल्याला साथ दिलेली आहे पावसाच्या बाबतीत, परंतु हा जे पाणी आता सांगली जिल्ह्यामध्ये जे पुराचं प्रत्येक गावामध्ये घुसलंय, ह्यामध्ये मनुष्यबळ, पशुबळ किंवा आर्थिक दृष्टिकोनानं जे नुकसान झालं हे पूर्णपणे मानवनिर्मिती आहे. कारण की तुम्ही मॅडम केटीवेर बंधारे उघडले नाहीत, परंतु त्याची बिलं काढली आणि त्या गोष्टीनं मॅडमनी आम्हाला कारणं काय दिली, तर मॅडम बोलले की काही झालं की केटीवेर बंधारा आम्ही लेट उभा केले, म्हणजे लेट काढायचा प्रयत्न केला मॅन्युअली, म्हणजेच त्यांनी जो मॅन्युअली करायचा प्रयत्न केला तो लेट केला. कारण की त्यांनी उत्तर दिलं की म्हैसाळ योजना आम्हाला सुरळीत चालू ठेवायची होती. त्यांना विचारलं, मॅडम तुम्हाला वरून आदेश होते का? तर ते म्हटले आम्हाला काही वरून आदेश नव्हते. वरून आदेश नसताना मनमानी पद्धतीनं कारभार त्यांचा जो आहे 10 जून ते 14 जूनला त्यांनी प्रयत्न केला, पण बिलं सगळ्यांची काढली, कारण काम काय केलेलं नाही. त्याचंच बॅकवॉटर जे आहे आज आपल्याला जे सांगली, मिरज, कुपवाडच्या आजूबाजूच्या गावांमध्ये दिसतंय त्या गोष्टीचंच बॅकवॉटर आहे. त्या संदर्भात परत आम्ही पाटोळे साहेबांना आता भेटलो. पाटोळे साहेबांनी आम्हाला एकच सांगितलं की 1 जूनला केटीवेर हे काढायचेच असतात, हे नियमातच आहे आणि ते आम्ही डिनाय करू शकत नाही. मॅडमनी पण मान्य केली की ही झालेली आहे, चूक झालेली आहे, संबंधित जे ठेकेदार असतील त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू. परंतु आम्ही पाटोळे साहेबांना सांगितलं की मॅडमची जबाबदारी आहे ही, टेंडर त्यांनी दिलं परंतु त्यांनी लक्ष द्यायचं होतं आणि ही जी गोष्ट आहे ही अशी सेन्सिटिव्ह आहे, ही किती गांभीर्य आहे हे त्यांना अंदाज मॅडमना नव्हता. परंतु पाटोळे साहेबांना ते पटवून दिल्यानंतर, कारण की यामध्ये कुठंतरी मानवनिर्मित झाल्यामुळं मनुष्यांचा जीव कोणाचा गेला नाही, परंतु जे प्राण्यांचा गेला किंवा करोडो रुपयाची सांगली आणि मिरजकर लोकांची संपत्तीला जी ठेस पोचली हे काय भरून येणार नाही आहे. आणि भेटायचा एकच त्यांना प्रयत्न होता पाटोळे साहेबांना आता सांगण्याचा की साहेब, ज्या ज्यावेळी आम्ही पाठपुरवठा करणार, नागरिक पाठपुरवठा करणार की दरवर्षी केटीवेर साफ झालेत का, पाणी पुढं गेलंय का, वेधशाळेच्या अनुसार जी काय पाऊस पडणार आहे, विसर्ग किती आहे, ह्याचा अनुमान आता जनतेनंच लावायचा का, अधिकाऱ्यांच्या काही जबाबदारी नाहीत का, काय गंभीरतेनं घेणार आहे का नाही? कारण की मनुष्य माणसाचा आयुष्याचा प्रश्न आहे, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे, तुम्ही या गोष्टी निग्लेक्ट करून चालणार आहेत का? मॅडमने असे आम्हाला उत्तर उडवा उडवीचे देण्याचा प्रयत्न केला, परंतु नियमानुसार त्यांनी मान्य केलं, ही आमची चूकच झालेली आहे, आम्ही त्याच्यावर कारवाई करू. पाटोळे साहेबांनी त्वरित आमचं हे जे निवेदन आहे ऍक्सेप्ट केलं. निवेदनाद्वारे आम्हाला त्यांनी सूचित केलं की उद्याची उद्या त्यांचा आम्ही अहवाल मागवणार आहे आणि आठवड्याच्या आत कमिटी बसवतोय आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई होईल ह्याची तुम्हाला आम्ही शाश्वती देतो. आम्हाला पाटोळे साहेबांना आम्ही एक विनंती केली, साहेब हे दरवर्ष ढवळी गाव असेल, निमणी असेल, धामणी असेल, हरिपूर असेल, ही जी गावं आहेत ह्यांची जी लोक आहेत ह्यांचा जीव नाही आहे का? तुम्ही बरं इथं निवांत थांबताय विश्रामबाग परिसरात जिथं पाणी येत नाही, खरं जी नदीकाठच्या गावांची जी माणसं आहेत ह्यांनी तुमच्या अशा हलगर्जीपणामुळे, तुमच्या अधिकाऱ्यांच्या नकारत्यापणामुळे आणि भ्रष्टाचारामुळे कधीपर्यंत या गावांनी दर वर्षाला पूर सोसायचा? निसर्गाने यांना काहीतरी करून त्यातनं बाहेर काढलेला आहे, परंतु मानवनिर्मित जो पूर आहे हा कुठंतरी ह्या वर्षापासून थांबलं पाहिजे. नाहीतर जर तुम्ही ह्या मॅडमवरती किंवा संबंधित जे ठेकेदार आहे कारवाई केली नाही तर आम्ही तीव्र अमरण उपोषणाचा त्यांना इथं 15 दिवसाच्या आत 15 ऑगस्ट नंतर अमरण उपोषणाचा आम्ही त्यांना तिथं म्हणजे आवाहन केलंय की नाही झालं तर अमरण उपोषण करू आणि इथनं पुढं तरी पुढच्या वर्षापासून हा जो मानवनिर्मित महापूर आहे कुठंतरी आटोक्यात येईल, त्यांना धडा शिकेल आणि पूर परिस्थिती तर 100% टळेल. कारण की कमीत कमी ह्या केटीवर बंधारे जर सफाई झाली व्यवस्थित आणि पाण्याचा निचरा झाला तर 10 ते 12 फुटाचा 100% फरक पडतो. त्यामुळे ही गोष्ट मनुष्यांच्या जीवन मरण्याची आहे, त्यामुळे गंभीरतेनं घेऊन याच्यावर योग्य ती कारवाई करा अशी त्यांना विनंती केली. Thank you.